नमस्कार मित्रांनो, Gs trickwala या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर सुरू करूया आजच्या आपल्या व्हिडिओला मित्रांनो. आज आपण पाहणार आहोत भारतरत्न प्राप्त राष्ट्रपती. तर यामध्ये आपण प्रथमतः राजेंद्र प्रसाद, त्यानंतर सर्वपल्ली राधाकृष्ण, त्यानंतर व्ही व्ही गिरी, जाकीर हुसेन, प्रणव मुखर्जी आणि ए पी जे अब्दुल कलाम हे राष्ट्र भारतरत्न प्राप्त राष्ट्रपती आहेत. तर त्याची आपण ट्रिक पाहूया मित्रांनो. तर पहा, राजा राधा नगरी जाकर मुखर्जी से कला सीखा, अशा पर अशा प्रकारची ही ट्रिक आहे मित्रांनो. तुम्ही सहज आणि सोप्या पद्धतीने ही ट्रिक ध्यानात ठेवू शकता. काय आहे मित्रांनो पहा, राजा राधा नगरी जाकर मुखर्जी से कला सीखा. तर अशा पद्धतीने तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करत चला. त्यानंतर आपण भारतरत्न प्राप्त उपराष्ट्रपती पाहणार आहोत मित्रांनो. तर प्रथम उपराष्ट्रपती आहेत सर्वपल्ली राधाकृष्ण, त्यानंतरचे राष्ट्रपती आहेत व्ही व्ही गिरी. तर याची ट्रिक कशी होणार आहे मित्रांनो पहा, राधा गिर गई. काय होणार आहे? राधा गिर गई. तर अशा पद्धतीने तुम्ही ही ट्रिक ध्यानात ठेवा आणि व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करत चला मित्रांनो. आणि पुढील व्हिडिओसाठी तुम्ही जास्तीत जास्त मला सपोर्ट करा. धन्यवाद.